प्रियकराने मुलीवर वारंवार शारीरिक संबंध प्रस्थापित केले अन तेरा वर्षाची मुलगी तीन महिन्याची गर्भवती. Nagpur आठवीत शिकणाऱ्या मुलीने पोटात दुखत असल्याची तक्रार आईकडे केली. आईने तिला डॉक्टरकडे नेलं असता डॉक्टरांनी तीन महिन्याची गर्भवती असल्याचे निदान केले. त्यामुळे आईच्या पायाखालची जमीन सरकली. आईने आस्थेने चौकशी केली असता तिने प्रियकराबाबत माहिती दिली. आईच्या तक्रारीवरून एम I D C पोलिसांनी मुलीच्या प्रियकराविरुद्ध बलात्काराचा गुन्हा दाखल केला. जयेश नरेश गभणे वय वर्ष एकवीस राहणार Wana Dongri M I D C असे आरोपी प्रियकराचे नाव असून त्याला पोलिसांनी अटक केली. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार तेरा वर्षीय पीडित मुलगी ही आठव्या वर्गाची विद्यार्थिनी आहे. ती वाना डोंगरीतील एका शिकवणी वर्गाला जात होती. शिकवणी वर्गाच्या बाजूच्या इमारतीत आरोपी जयेश गभणे हा युवक राहतो. तो बी ए द्वितीय वर्षाचे शिक्षण घेतो. दोघांची ओळख झाली. मुलाने तिला अभ्यासात मदत करण्याचे आमिष दाखवून तिचा मोबाईल क्रमांक घेतला. काही दिवसातच दोघांचे सूत जुळले. दोघांचे प्रेमसंबंध निर्माण झाले. जयेशने गेल्या सहा महिन्यापूर्वी एका निर्माणाधीन इमारतीच्या परिसरात नेऊन तिच्याशी शारीरिक संबंध प्रस्थापित केले. त्यानंतर तो तिचे वारंवार लैंगिक शोषण करीत होता. त्यातून ती तीन महिन्याची गर्भवती झाली. मंगळवारी मुलीने पोट दुखत असल्याची तक्रार आईकडे केली. आईने तिच्या बोलण्याकडे दुर्लक्ष केले. मात्र पुन्हा तिने आईकडे तक्रार केल्यामुळे आईने तिला डॉक्टरांकडे नेले. डॉक्टरांनी तपासणी करून मुलगी तीन महिन्यांची गर्भवती असल्याचे सांगितले. तिच्या आईला धक्का बसला. आईने मुलीचा कसून चौकशी केली असता जयेश गभणे याचे नाव समोर आले. त्यामुळे आईने M I D C police ठाण्यात तक्रार दिली. पोलिसांनी तक्रारीवरून जयेश विरुद्ध बलात्काराचा गुन्हा दाखल करून अटक केली. जयेशला न्यायालयात हजर करण्यात आले. न्यायालयाने त्याला दोन दिवस पोलीस कोठडीत ठेवण्याचे आदेश दिले. साहेब, माझे तिच्यावर प्रेम आहे. आरोपी जयेश गभणे याच्याविरुद्ध M I D C police ठाण्यात बलात्काराचा गुन्हा दाखल होताच पोलिसांचे एक पथक त्याला शोधण्यास गेले. तासाभरात जयेशला पोलिसांनी ताब्यात घेऊन पोलीस ठाण्यात आणले. साहेब, माझे तिच्यावर खरे प्रेम आहे, तिच्याशी मला लग्न करायचे आहे असे तो पोलिसांना सांगू लागला. अल्पवयीन असलेल्या मुलीशी बळजबरी शारीरिक संबंध ठेवून तिला गर्भवती केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आल्याचे त्याला माहिती देण्यात आली. त्यानंतर त्याला अटक करून न्यायालयात उपस्थित करण्यात आले. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच आमच्या स्टार टीव्ही नाईन चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, Star T V nine, Nagpur.